मंडळी, 23 तारखेच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या निकालानं अवघं राजकीय विश्व आश्चर्यचकित झालं. विधानसभेच्या 288 जागा असलेल्या महाराष्ट्रामध्ये सत्ताधारी महायुतीनं सर्व अंदाज, सर्वांचे आडाखे चुकवत तब्बल 230हून अधिक जागा जिंकल्या. एकट्या भाजपानं 132 जागांवर विजय मिळवत बहुमताच्या आकड्याजवळ मुसंडी मारली. तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं महाविकास आघाडीतील तीन प्रमुख पक्षांना मिळालेल्या जागांपेक्षा 10 जागा जास्त जिंकल्या. एकेकाळी महाराष्ट्रात निर्विवाद वर्चस्व राखणाऱ्या काँग्रेसचं पार पानिपत झालं. राजकीय करिश्म्यासाठी प्रसिद्ध असलेल्या Sharad Pawar यांच्या पक्षाला जेमतेम 10 जागांपर्यंत मजल मारता आली. तर सहानुभूतीचं राजकारण करणाऱ्या उद्धव ठाकरे यांनाही मतदारांनी साफ नाकारलं. एवढं मोठं यश मिळेल याची अपेक्षा सत्ताधारी महायुतीच्या नेत्यांनाही नव्हती. तर महाविकास आघाडीच्या पदरात एवढं दारुण अपयश पडेल याची कल्पनाही कुणी केली नव्हती. आता राजकीय अभ्यासकांपासून नेते मंडळी आणि सर्वसामान्यांपर्यंत सर्वच जण या निकालांचा आपापल्या परीने अन्वयार्थ लावण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यातही ही निवडणूक राज्यातील ज्येष्ठ नेते Sharad Pawar आणि भाजपाचं नेतृत्व करत असलेले devendra fadnavis यांच्यात मागच्या काही वर्षांपासून सुरू असलेल्या संघर्षातील निर्णायक लढाई ठरून त्यात devendra fadnavis यांनी Sharad Pawar यांच्यावर मात केल्याचा दावाही केला जातोय. मागच्या 5 वर्षात घडलेल्या घडामोडी आणि या निवडणुकीचा निकाल पाहिल्यानंतर हा दावा काही अंशी खराही वाटतो. त्या पार्श्वभूमीवर या विधानसभा निवडणुकीच्या निकालांमधून devendra fadnavis यांनी Sharad Pawar यांचं राजकारण आणि महाराष्ट्राच्या राजकारणावरील प्रभाव संपवला का, याचा आपण आज आढावा घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. म्हणजे मागच्या 5-5.5 दशकांपासून महाराष्ट्राच्या राजकारणावर Sharad Pawar यांचा प्रभाव राहिलेला आहे. 1978 सालीच्या पुलोदपासून नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत लागलेल्या निकालांपर्यंत महाराष्ट्राच्या राजकारणातील शेकडो घटनांवर Sharad Pawar यांची छाप राहिली आहे. या काळात Sharad Pawar यांना अनेकांनी आव्हान देण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यातील अनेकांना Sharad Pawar यांनी शितापीने कात्रजचा घाट दाखवला. अगदी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनाही Sharad Pawar यांचं वर्चस्व मोडून काढण्यात म्हणावं तसं यश आलं नव्हतं. महाराष्ट्राच्या राजकारणातील सगळे पक्ष Sharad Pawar चालवतात असं तेव्हा गमतीनं म्हटलं जायचं. मात्र 2014च्या लोकसभा निवडणुकीत आलेल्या मोदी लाटेत काँग्रेसी विचारांवर उभा असलेला काँग्रेस राष्ट्रवादीचा किल्ला उद्ध्वस्त झाला आणि तेव्हापासूनच Sharad Pawar यांच्या समोर त्यांच्या राजकारणाला धक्का देईल असं एक मोठं आव्हान उभं राहिलं. हे आव्हान होतं devendra fadnavis यांचं. 2014च्या लोकसभा निवडणुकीनंतर काही महिन्यातच झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपानं 122 जागा जिंकत राज्यातील सर्वात मोठा पक्ष ठरण्याची किमया साधली होती. तेव्हा बहुमताच्या आकड्यापासून दूर राहिलेल्या भाजपाला Sharad Pawar यांनी बाहेरून पाठिंबा देण्याची खेळी खेळली होती. त्या पाठिंब्यावर devendra fadnavis यांचा मुख्यमंत्री पदाचा शपथविधीही झाला होता. मात्र लवकरच महाराष्ट्रातील राजकारणावरील वर्चस्वावरून दोन्ही नेत्यांमध्ये संघर्ष सुरू झाला. त्यात कधी devendra fadnavis Sharad Pawar यांना वरचढ ठरत गेले, तर कधी Sharad Pawar हे त्यांच्या खेळींनी फडणवीस यांना जेरीस आणत होते. याच दरम्यान संभाजीराजे छत्रपती यांना राज्यसभेवर नियुक्त करण्यात आल्यानंतर आता छत्रपतींची नियुक्ती ही पेशवे करू लागलेत अशी टिप्पणी Sharad Pawar यांनी केली होती. तर Sharad Pawar यांच्यासोबत असलेल्या स्थानिक पातळीवरील एकेका प्रभावशाली नेत्याला भाजपात घेत राष्ट्रवादी काँग्रेसचा पाया भुसभुशीत करण्याचे डावपेच फडणवीस यशस्वीरित्या तडीस नेत होते. 2019च्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात devendra fadnavis यांच्या नेतृत्वात भाजपा आणि महायुतीने काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या महाआघाडीला पुन्हा एकदा आसमान दाखवलं होतं. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात Sharad Pawar यांना आव्हान देणारा नेता म्हणून devendra fadnavis यांचं नाव समोर येत होतं. त्यामुळे फडणवीस यांना कात्रजचा घाट दाखवण्याची संधी Sharad Pawar शोधत होते. 2019च्या विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर Sharad Pawar यांना तशी संधी मिळाली. महायुतीचं घोडं 162 जागांवर अडल्यावर उद्धव ठाकरे यांनी बंद खोलीतील वचनाचा हवाला देत मुख्यमंत्री पदावर दावा ठोकला. त्यावरून भाजपा आणि शिवसेनेत सुरू झालेल्या वादाचा पुरेपूर फायदा उठवत शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस अशा महाविकास आघाडीचा घाट घातला. त्याच दरम्यान घडलेल्या पहाटेच्या शपथविधी नाट्यामध्ये चतुरखेळी खेळून devendra fadnavis यांच्यावर अवघ्या काही तासात राजीनामा देण्याची वेळ आणली होती. त्या घटनेमुळे devendra fadnavis यांच्या प्रतिमेला मोठा धक्का बसलेला होता. मात्र शह काटशहाच्या या लढाईत devendra fadnavis यांनीही हार मानली नाही. कोरोनाचं संकट घोंगावत असतानाच उघडकीस आलेल्या सचिन वाझे प्रकरणात फडणवीस यांनी Sharad Pawar यांचे विश्वासू अनिल देशमुख यांच्यावर अनेक गंभीर आरोप केले. त्यामधून अनिल देशमुख यांना तुरुंगात जावं लागलं. पुढे Sharad Pawar यांचे निकटवर्ती असलेल्या नवाब मलिक यांनाही फडणवीस यांच्या आरोपांमुळे तुरुंगवारी घडली. पण devendra fadnavis यांनी Sharad Pawar यांचे डाव उधळण्यास सुरुवात केली ती जून 2022 मध्ये झालेल्या विधान परिषद निवडणुकीपासून. तेव्हा फडणवीस यांनी चतुर खेळी करत धनंजय महाडिक यांच्या रूपात भाजपाचा अतिरिक्त उमेदवार निवडून आणत महाविकास आघाडीचे कर्ते धर्ते Sharad Pawar यांना धक्का दिला. तर पंधरवड्याने झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीतही फडणवीस यांनी महाविकास आघाडीचा करेक्ट कार्यक्रम केला होता. एवढंच नाही तर दुसऱ्याच दिवशी शिवसेनेत एकनाथ शिंदेच्या बंडाचा स्फोट घडवून आणत उभी फूट पाडली होती. तसंच एकनाथ शिंदेंना सोबत घेऊन फडणवीसांनी Sharad पवारांना शह देत उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वात सत्तेवर आणलेलं महाविकास आघाडीचं सरकारही पाडलं. हे कमी म्हणून की काय, फडणवीस यांनी वर्षभरानं अजित पवार यांना महायुतीमध्ये आणत Sharad Pawar यांच्या पक्षात उभी फूट पाडली. जवळपास 5 दशकं राज्याचं राजकारण सांभाळणाऱ्या Sharad Pawar यांच्यासाठी हा धक्का मोठा होता. त्यात पुढे Sharad Pawar यांच्यावर त्यांनीच उभ्या केलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाव आणि चिन्हही गमावण्याची नामुष्की ओढवलेली होती. याचा बदला Sharad Pawar यांनी अंतरवाली सराटीमधील लाठीमाराबाबत संशयाची सुई devendra fadnavis यांच्याकडे वळवून आणि लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीची भक्कम बांधणी करून भाजपाला धोबीपछाड देत घेतला होता. मात्र विधानसभा निवडणुकीत Sharad Pawar यांच्या या सगळ्या खेळी devendra fadnavis यांनी Sharad Pawar यांच्यावरच उलटवल्या. एकतर मराठा समाजाला आरक्षण न मिळण्यामागं Sharad Pawar यांनी मुख्यमंत्री असताना केलेल्या चुकाच कशा कारणीभूत आहेत हे मराठा मतदाराच्या मनात ठसवण्यात ते यशस्वी झाले. तसेच पश्चिम महाराष्ट्रात अजित पवार आणि शिंदे गटाच्या सहाय्याने महायुतीची भक्कम मोड बांधत फडणवीस यांनी Sharad Pawar यांच्या आतापर्यंतच्या मोठ्या पराभवाची पायाभरणी केली. दरम्यान मागच्या 5 वर्षांचा काळ हा devendra fadnavis यांच्यासाठी कमालीचा संघर्षाचा आणि संयमाची कसोटी पाहणारा ठरला. पहाटेचं सरकार स्थापन केल्यानंतर 80 तासात द्यावा लागलेला मुख्यमंत्री पदाचा राजीनामा, त्यामुळे जनमानसातील प्रतिमेला बसलेला धक्का, विरोधकांकडून होणारी बोचरी टीका, पक्षातील आमदार एकत्र ठेवण्याचं आव्हान, पुढे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसला सुरुंग लावत केलेल्या फोडाफोडींमुळे झालेले आरोप, मराठा आरक्षण आंदोलनादरम्यान आंतरवाली सराटी येथे झालेल्या लाठीमारामुळे झालेले आरोप आणि मनोज जरांगे पाटील यांनी केलेली टीका, असे एक ना अनेक आव्हानात्मक प्रसंग मागच्या 5 वर्षात devendra fadnavis यांच्यासमोर आले. उद्धव ठाकरे, संजय राऊत यांच्यासारखे विरोधक टाळतंत्र सोडून टीका करत होते. त्यात लोकसभा निवडणुकीत भाजपाला महाराष्ट्रात दारुण पराभवाचा सामना करावा लागल्यानं devendra fadnavis यांच्या समोर मोठं आव्हान उभं राहिलं होतं. मात्र या सर्व प्रसंगात devendra fadnavis यांनी कुठेही संयम ढळू न देता कुशलतेने परिस्थिती हाताळली. राज्यातील नेते, आमदार, केंद्रातील पक्षश्रेष्ठी या सर्वांना विश्वासात घेत विधानसभेची रणनीती आखली, मतांचं गणित समजून घेतलं आणि आखलेली रणनीती अंमलात आणली. प्रत्यक्ष विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाल्यावर Sharad Pawar आणि उद्धव ठाकरे या कसलेल्या विरोधकांचे हल्लेही त्यांनी शितापीने परतवले. फडणवीसांबाबत मराठा समाजामध्ये कमालीचा संताप असल्याची चर्चा होती. मात्र आपण कुठल्याही जातीविरोधात नसल्याचं प्रचारादरम्यान वारंवार त्यांनी स्पष्ट केलं होतं. त्याचाही सकारात्मक परिणाम दिसला. विरोधकांकडून होत असलेल्या चौफेर टीकेतही devendra fadnavis यांनी त्यांच्या नेतृत्वाचा देवाभाऊ हा ब्रँड टिकवून ठेवला आणि त्याचा त्यांना भाजपाला आणि एकूणच महायुतीला निवडणुकीत फायदा झाल्याचं दिसून आलं. एवढंच नाही तर आता विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर राजकीय वर्चस्वाच्या लढाईत devendra fadnavis यांनी Sharad Pawar यांच्यावर निर्णायक आघाडी घेतल्याचं दिसत आहे. एकीकडे फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली भाजपाने जवळपास 130हून अधिक जागा जिंकल्या आहेत. त्यामुळे पुढची 5 वर्ष राज्याच्या राजकारणात भाजपाचं वर्चस्व राहणार हे स्पष्ट झालेलं आहे. तर विधानसभा निवडणुकीत झालेल्या जबर पिछेहाटीमुळे Sharad Pawar यांच्या पक्षासमोर अस्तित्वाचं आव्हान उभं राहिलं आहे. त्यात अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसने अनपेक्षितरित्या मोठं यश मिळवल्यानं आणि ते सत्तेत असल्यानं गावोगावचे पवारांचे कार्यकर्ते हे अजित पवार यांच्या मागे जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सद्यस्थितीत निकट भविष्यात राज्य आणि केंद्रातील सत्तेत वाटा मिळण्याची शक्यता फारशी नसल्यानं कायम सत्तेची सवय असलेल्या कार्यकर्त्यांना सोबत कसं ठेवायचं हे मोठं आव्हान Sharad Pawar यांच्या समोर आहे. आता अशा आव्हानांचा सामना Sharad Pawar यांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीत अनेकदा यशस्वी केला आहे.
पण मात्र आता वाढतं वय आणि बदललेल्या राजकीय परिस्थितीत त्यांचं राजकारण भविष्यात कितपत तग धरू शकेल का, हा मोठा प्रश्नच आहे. मात्र Sharad Pawar हे जिद्दीने काम करणारे आणि लढवय्या प्रवृत्तीचे असल्याने ते यशस्वी होण्याची शक्यताही नाकारता येत नाही. आता विधानसभा निवडणुकीचे निकाल पाहता devendra fadnavis हे Sharad Pawar यांचं राजकारण संपवण्यात यशस्वी ठरलेत का? हा पराभव मागं सारून Sharad Pawar पुन्हा मोठी झेप घेऊ शकतील का? याबाबत तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपले vishaych bhari या यूट्यूब चॅनल देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.